नमस्कार मित्रांनो, मी रोहित. मनोज जरांगे पाटलांनी दिला आहे चलो दिल्लीचा नारा. चला तर ऐकूया त्यामध्ये काय त्यांनी सांगितलं आहे तर.
म्हणजे अ, मागण्या घेऊन नाही किंवा असं बाकी काही अ, प्रकार नाही. काय आहे, एक अ, आम्ही बांधव खूप विखुरलेले आहेत राज्या राज्यात. कधी काळी तरी आमच्या छत्रपती शिवरायांनी आपल्यासाठी स्वराज्य निर्माण केलं. स्वराज्यातले सगळे बांधव देशभरातले आपण कधी काळी एकत्र आलो पाहिजे. की पायंडा कधी पडणार आहे, कधी ना कधीतरी तो पायंडा पडला पाहिजे. आमचा तो गोतावळा आहे, आमचा तो आनंदाचा सोहळा आहे की आम्ही महाराष्ट्रातले मराठे हरियाणाला भेटणार आहेत, कडकडून मिठ्या मारणार आहेत, हरियाणावाले महाराष्ट्राला, अ, गुजरातमधले मराठे महाराष्ट्रातल्या मराठ्यांना कडकडून मिठ्या मारतील, महाराष्ट्र त्यांना मारत, राजस्थान, मध्य प्रदेश, उत्तर प्रदेश, बिहार इथले मराठे महाराष्ट्रातल्या त्यांच्या भावाला मिठ्या मारतील कडकडून, महाराष्ट्रातले भाऊ त्यांना कडकडून आपल्या भावाला मिठ्या मारतील. मग तो कर्नाटक असन, आंध्र असन, तेलंगणा असल, अ, तामिळनाडू असल, गोवा असल, या सगळ्या राज्यातले मराठे, दिल्लीतला मराठा, आम्ही एकमेकाला भाऊ खूप दशकानंतर भेटायला समोरासमोर एकमेकाला नुसतं म्हणतोय आम्ही माझा भाऊ तिथे आहे, माझा मराठा इथे आहे. आम्ही प्रत्यक्ष एकमेकाला बघतोय, भेटतोय. तो आनंद सोहळा ऐतिहासिक असणार आहे. आमचा तो सुवर्ण दिवस असणार आहे की आमच्या राजानं अटकपासून कटकपर्यंत, अफगाणिस्तानपर्यंत झेंडे झेंडे ठोकले, दिल्लीपर्यंत झेंडा त्या दिवशी भगवा फडकतो. कुठं कुठं आपल्या राजाचे पवित्र पाय लागले, पवित्र भूमी झाली, त्या भूमीला आपण नतमस्तक झालो पाहिजे राव. म्हणून एक दिवस आपल्या भावंडासाठी, आपल्या मराठा समाजासाठी आपण सगळे एकत्र भेटायचं दिल्लीला.
अशाच नवनवीन व्हिडिओसाठी, अपडेटसाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, जेणेकरून सर्वप्रथम व्हिडिओ तुम्हाला येतील. धन्यवाद.